शिर्डी महामार्गावर 2 दिवसांपूर्वी 12 टायर ट्रकमधून 200 लिटर डिझेलची चोरी झाली. या संदर्भात सिन्नर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी डिझेल चोरी करणाऱ्या चोरट्यांचे मुसक्या आवळण्याचे आदेश पोलिसांना दिले. त्यानुसार क्राईम ब्रँच आणि सिन्नर पोलिसांनी समांतर तपास सुरू केला. पोलिसांना तपासादरम्यान रेकॉर्डवरील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत याची माहिती घेतली. तपासादरम्यान पोलिसांना डिझेल चोरी करणारी टोळी शिर्डीवरून सिन्नरच्या दिशेने येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार क्राईम ब्रँचने सिन्नरजवळील पाथरे फाटा परिसरात सापळा रचला. पोलिसांनी तिघांना शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्याकडून 2 कार, 10,500 रुपये, बनावट नंबर प्लेट जप्त केले आहेत आणि तिघांनी डिझेल चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. पोलीस चौकशीत आणखीन दोघांची नावे निष्पन्न झाली असून पोलीस त्यांच्या मागावर आहेत. पोलीस या तपासात सखोल तपास करणार असून डिझेल चोरीची व्याप्ती वाढणार असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. डिझेल चोरी करणाऱ्या टोळीने नाशिक, सिन्नर, शिर्डीसह राज्यभरात डिझेल चोरी केल्याची दाट शक्यता पोलिसांना आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, नाशिक.